भगतसिंग वार्ड नवीन टाकळी येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यालयात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भंडारा शहरातील भगतसिंग वार्ड नवीन टाकळी येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यालयात शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी पाच वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या एकशे पंधराव्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय मानकर हे होते. कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, कविता लोणारे, संविधान बचाव संघर्ष समितीचे जिल्हा सल्लागार चंद्रशेखर खोब्रागडे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संजय मानकर यांनी सांगितले की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी कार्य केले. समाजात असलेली अंधश्रद्धा दूर व्हावी यासाठी कार्य केले. तसेच व्यसनमुक्त समाज व्हावा म्हणून अत्यंत प्रभावीपणे भजन कीर्तनाच्या माध्यमातून गावागावातून लोकांना जागृत केले. मात्र आजही समाज हा अंधश्रद्धेला खतपाणी घालत असून व्यसनाकडे वळत आहे. म्हणून आज वाढत्या व्यसनाला आणि वाढत्या धार्मिक अंधश्रद्धेला आळा घालण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार घरोघरी आणि समाजापर्यंत पोहोचवावे असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच यावेळी संविधान बचाव संघर्ष समितीचे चंद्रशेखर खोब्रागडे यांनी सांगितले की जोपर्यंत आपला भारतीय संविधान आहे तोपर्यंत आपण एकसंघ आहोत, आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे असे मत व्यक्त केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी मनी नाही भाव देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव दगडात नाही रे असा ठणठणीत भजनाद्वारे लोकांना मार्गदर्शन केले. तरी आजही एकविसाव्या शतकात देवधर्माच्या नावावर माणसाला माणसापासून दूर नेण्याचे कार्य सुरू आहे असे मत विष्णुदास लोणारे यांनी मांडले. नितेश बोरकर यांनी संचालन केले तर कार्यक्रमाचे आभार कविता लोणारे यांनी मानले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता अवनी लोणारे, मानव लोणारे, रुपाली लोणारे, सायल लोणारे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला अतुल लोणारे, जोंधरू राऊत, मीरा राऊत, सुविधा लोणारे तसेच वार्डातील नागरिक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.